नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये dhan bonus आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये घोषित केलेला होता आणि यासाठी 1800 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला असल्याचा एक शासन निर्णय काढलेला होता. मात्र लगेचच एप्रिलच्या आठवड्यामध्ये 3 तारखेला चौकशीचा कारण देत स्थगिती दिलेली होती आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये DBTच्या माध्यमातून वितरित केले जाणार असल्याचे सांगितले होते. मात्र जूनच्या पहिल्या आठवड्याला आता सुरुवात होऊन सुद्धा ही धान बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेली नाही. धान बोनस बद्दलचे जे काही व्हिडिओ असतात त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या अतिशय कडकडीच्या आणि गांभीर्याच्या प्रतिक्रिया असतात. या प्रतिक्रिया सामान्य माणसाला सुद्धा विचार करण्यास भाग पाडतात. सदरच्या प्रतिक्रिया सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारकडे पोहोचत असतात. अशात मात्र सरकारला याबद्दलची कुठलीही प्रतिक्रिया द्यायचं वाटत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने आपली एक प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर मागील आठवड्यामध्ये राज्यभरात सर्वदूर अवकाळी पावसाने थैमान घातलेला होता. यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांची जोमात आलेली पिके मातीमोल झालेली होती. अवकाळीनंतर राज्यभरात जंत्री मंत्र्यांचे जे दौरे चालत आहेत त्यामध्ये पंचनाम्याची वल्गना सुरू आहे. त्यांना तर आता हा शेत विभाग ओसाड जमिनीवरील पाटीलकी दिसत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने बऱ्याचशा अवकाळी योजनांचा पाऊस पाडलेला होता. तर यामध्ये कर्जमाफी, dhan bonus, पीक विमा सुधार, लाडकी बहीण योजना आणि तत्सम प्रकारच्या अमुक तमुक योजना सरकारने घोषित केलेल्या होत्या. शेतकरी खरीप हंगामाच्या पूर्वतयारीला लागला असताना सुद्धा आता dhan bonus किंवा कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळालेली नाही. मित्रांनो, खो या खेळामध्ये खो दिला जातो आणि खेळाडू पळत सुटतो. त्याचप्रमाणे राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस नावाचा खो दिलेला आहे आणि आता हा धान उत्पादक शेतकरी पळत सुटलेला आहे की कुठेतरी मदत मिळेल, आधार मिळेल या प्रतीक्षेमध्ये तो कुणाकडून तरी काहीतरी प्रतिक्रिया येईल या प्रतीक्षेमध्ये धावाधाव करीत आहे. आपल्या हक्काचा बोनस खरीप हंगामाच्या कामी येईल या प्रतीक्षेमध्ये शेतकरी कुटुंब आहे. मात्र एसीमध्ये बसणाऱ्यांना 20-40 हजारांचं काय आकलन होणार आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये वृत्तपत्रामध्ये एक लेख आलेला होता, कॅम्प्युटर निर्मितीपेक्षा शेती करणे कठीण आहे. तर याचे सार मात्र या शेतकऱ्यांनाच नक्की कळते. मागील आठवड्यामध्ये नेताजीने भंडारा जिल्ह्यासह राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचे वाटप लगेचच होणार आहे अशा संदर्भाचा एक विधान केलेला होता. याची वास्तविकता मित्रांनो, आपण एखाद्या मित्राकडे, कुटुंबातील आप्तष्टांकडे जातो तेव्हा त्याच्या आजाराबद्दल, त्याच्या समस्यावर आधी आपल्याला चर्चा करावी लागते, अन्यथा आपल्या नेतेगिरीवर प्रश्नचिन्ह उठत असते, कारण त्यातूनच आपण नामदार झालेला असतो.
नेताजींनी विधान तर केले, पण सदर विधानाला सरकारने साथ घातली नाही. तुमच्याही विधानाला जर सरकार साथ घालत नसेल तर सरकारच्या नियतीवरच प्रश्नचिन्ह उठतो. 2-3 जिल्ह्याची चौकशी अहवाल पुढे करून भ्रमित करण्याचा हा प्रकार आहे. याचा फटका राज्यातील इतर धान उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा हे नाममात्र 3 जिल्ह्यातील नगण्य शेतकरी या चौकशीच्या फेऱ्यामध्ये होते. मात्र या चौकशीच्या फेऱ्यात असलेल्या शेतकऱ्याला बाजूला सारून पहिल्या टप्प्यामध्ये जे पात्र शेतकरी आहेत त्यांना या धान बोनसचा हप्ता जायला पाहिजे होता. मात्र अद्यापही हा धान बोनस गुलदस्त्यामध्ये आहे. या सर्व घडामोडीमध्ये राज्यामध्ये एक योजना मात्र मोठ्या दिमाखामध्ये ट्रेंड करत आहे. ही योजना कोणती असेल आपण ओळखून घेतल्याच. काम करणारा उपाशी आणि मजा मारणारा तुपाशी. कुणी मागितले नाही पण आपण दिले. मित्रांनो, आपण EMI वरती गाडी, कार किंवा तत्सम प्रकारच्या वस्तू घेत असतो. महिना आला की अति महत्त्वाचे मुलाचे शिक्षण, कपडे लत्ता, शेतीवाडी बाजूला सारून जुगाडबाजी करून काहीतरी आपण हे हप्ते परतफेड करत असतो. 15 दिवस मग यामधून आपल्याला उसंत मिळत असते, एकदम निश्चिंत झाल्यासारखा वाटते आणि अजून 15 दिवसानंतर ही समस्या दारामध्ये उभी ठाकते. तसेच सध्या या राज्यामध्ये चाललंय. आता हा जूनचा आठवडा लागलेला आहे. जर या आठवड्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनस जमा होत नसेल तर सरकारच्या धान बोनस वाटपावर प्रश्नचिन्ह उभा राहणार आहे. कारण शेतकऱ्यांसाठी सरकारी काम 10 दिवस थांब, वेट अँड वॉच याच भूमिकेमध्ये शेतकऱ्याला राहावं लागते आणि यामधून त्याची कधी सुटका होत नाही. राज्यामध्ये धान बोनस, कर्जमाफी, पीक विम्यामधील काही तांत्रिक अडचणी आहेत, ह्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहेत. आणि आपले संत्री बोकाटे तो काय म्हणत आहेत, शेत विभाग हा ओसाड जमिनीवरील पाटीलकीचा साधन आहे. चालू वर्षीच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाशिवाय इतर कुठल्याही विभागाने अतिशय ठोस आणि महत्त्वाचे निर्णय घेतलेले नाही आणि यामध्ये कृषी विभाग तर मोठ्या पिछाडीवर राहिलेला आहे. येत्या दिवसामध्ये हा धान बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो की काय? तर मित्रांनो, आज आपली प्रतिक्रिया मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. मैत्री जपा. व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.